नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची सुकी भाजी, जी आपण नेहमीच घरामध्ये बनवत असतो. पण ही भाजी बनवताना यामध्ये मी काही साहित्य ॲड करणार आहे, त्यामुळे ही भाजी अजून हेल्दी आणि टेस्टी होईल. सणवार असले की बऱ्याचदा पुरी भाजी आणि श्रीखंडचा बेत ठरलेलाच असतो. मुलांनाही ही भाजी खूप आवडते, पण या पद्धतीने एकदा तुम्ही ही भाजी बनवून पहा, सर्वांना खूप आवडेल. चला तर सर्वांच्याच आवडीची बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पाऊण किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत. हा बटाटा आपल्याला जास्त शिजवायचा नाही, कारण बटाटे जर जास्त शिजले तर भाजी पानचट होते. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा आता थोडा थंड झालेला आहे. आता याची मी साल काढून घेते. इथे मी सर्व बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता याच्या मी फोडी करून घेते. जर तुम्हाला फोडी करायच्या नसतील तर हे बटाटे तुम्ही हाताने मॅशही करून घेऊ शकता. तुम्हाला ज्या साईजमध्ये बटाट्याच्या फोडी हव्या आहेत त्या साईजनुसार तुम्ही इथे बटाटा कट करून घेऊ शकता. मी ते या साईजचे बटाट्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर याच पद्धतीने मी सर्व बटाटा कट करून घेते. जर तुम्ही बटाटा मॅश करणार असाल तर खूप एकदम मॅश न करता हलकी त्यामध्ये कसर राहील इतपतच याला मॅश करून घ्यायचं आहे. त्यामुळे बटाट्याची भाजी चवीला खूप छान लागेल. जर खूपच मॅश केला तर बटाट्याची भाजी अजिबात चवीला छान लागत नाही. मी ते हे सर्व बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. तेल ही आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी थोडी मोहरी घालून घेते. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. नंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरे हे आपल्याला छान असे फुलू द्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये मी दीड ते दोन चमचे उडीद डाळ घालून घेते आणि याला हलकं परतून घेते. उडीद डाळीमुळे भाजीची चव नक्कीच वाढेल, सोबतच ही भाजी पौष्टिक होईल. आता यामध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते आणि याला छान असं परतून घेते. हे परतत असताना कांद्याचा रंग वगैरे आपल्याला चेंज करायचा नाही, तर फक्त कांदा ट्रान्सलूट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जर जास्त परतला गेला तर भाजीची चव बिघडते, म्हणून कांदा फक्त ट्रान्सलूट होईपर्यंतच याला परतून घ्यायचा आहे. कांदा हलका परतून झाला की यामध्ये मी लसूण, आलं आणि मिरची असं ठेचून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेते. आलं थोडं जास्त घाला, यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यातील सर्व कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, कांद्याचा कलर वगैरे आपल्याला अजिबात चेंज करायचा नाही. कांद्याचा कलर जर चेंज झाला तर ही भाजी छान लागत नाही. इथे मी कांद्याचा कलर चेंज न होऊ देता हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा हळद पावडर घालून घेते.
त्याचबरोबर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. हे सर्व घालून झाल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण जी उडीद डाळ वापरली आहे ती कांदा आणि हे सर्व मसाले परतेपर्यंत छान असा परतला जातो, त्यामुळे त्यातील कच्चेपणा निघून जातो. आणि ही भाजी आपण नंतर थोडी वाफवणार आहोत, त्यामुळे उडीद डाळ व्यवस्थित अशी शिजली जाते. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जो आपण शिजवलेला बटाटा कट करून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. उडीद डाळ घातल्याने भाजीची चव तर वाढतेच, पण उडीद डाळ खाण्याचे खूप फायदे आहेत. उडीद डाळीत भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, त्यामुळे ही भाजी हेल्दी होते. आता हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि ही भाजी आपल्याला पाच मिनटं वाफवून घ्यायची आहे. असं वाफवून घेतल्यामुळे यामध्ये आपण जी उडीद डाळ घातली आहे ती बटाट्याच्या आणि कांद्याच्या मॉइश्चरमध्ये छान अशी शिजली जाते. त्यामुळे लो फ्लेमवरती याला पाच मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. इथे हे मी पाच मिनटं लो फ्लेमवरती छान असं वाफवून घेतलेलं आहे. आता यावरती मी एक चमचा कसुरी मेथी असं हातावर कुस्करून घालून घेते. कसुरी मेथीमुळेही या भाजीची चव खूपच वाढते. इथे जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेऊ शकता. आता हे परत एकदा आपण छान असं मिक्स करून घेऊया. तयार झाली आपली बटाट्याची भाजी. अशी उडीद डाळ घालून ही भाजी कधी तुम्ही जर बनवला नसाल तर नक्की एकदा उडीद डाळ घालून ही बटाट्याची भाजी बनवून बघा, सर्वांना खूप आवडेल. हॉटेलमध्ये, नाश्ता सेंटरमध्ये याच पद्धतीने ही भाजी बनवली जाते आणि डोशाबरोबर, आंबोळीबरोबर सर्व केली जाते. ही अशी भाजी तुम्हीही बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.